नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मधल्या सुट्टीत काय द्यायचं प्रश्न पडला असेल नाही का? तर नेहमी आपण भाजी चपाती देतच असतो, तर आज काहीतरी वेगळं म्हणून मी आज छोले राईस तयार करत आहे. तर मी माझ्या आज आहोंसाठी आणि समर्थासाठी दोघांसाठी हा डबा तयार केलेला आहे. तर छोले राईस कसा करायचा चला तर मग पाहूया, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे मी. कढई गरम झाली की यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं, आलं लसूणची पेस्ट घालायची आणि व्यवस्थित छान अशी परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट जी आहे ती तेलामध्ये छान व्यवस्थित शिजली पाहिजे. याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालायची, छान व्यवस्थित असं मिनिटभर परतून घ्यायचं. हे सगळं मीडियम फ्लेमवरती करायचं. तर इथे बघा छान व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी 2 कांदे घेतले होते, तर बारीक चिरून घ्यायचे आणि छान असे परतून घ्यायचे. कांदासुद्धा छान असा गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा. रोज रोज भाजी चपाती खाऊन मुलं काय मोठी माणसं देखील कंटाळतात, तर जरा काहीतरी वेगळं म्हणून मुलांना द्यायचं, त्यामुळे मुलं काय मोठी माणसं देखील खूप आवडीने खातात. आता कांदा छान गुलाबीसर झालेला आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत. तर ही माझी घरची चटणी आहे. याचबरोबर मीठ घालायचं चवीनुसार, गरम मसाला घालायचा. यानंतर इथे मी हा छोले मसाला घातलेला आहे. तर छोले मसाला नसेल तर नुसताच गरम मसाला घातला तरी देखील छोले राईस खूप छान तयार होतो. आता मिनिटभर छान असं परतून घ्यायचं. तर इथे मी आता छान परतून घेतलेलं आहे. याचबरोबर आता यामध्ये घालायचे आहेत उकडलेले छोले म्हणजेच काबुली चणे. तर काबुली चणे उकडल्यानंतर ते जे पाणी राहतं तर ते पाणी आपण भाजीसाठी किंवा एखादी आपण आमटी तयार करत असू तर त्यामध्ये वापरायचं, म्हणजे ते पाणी वाया जाणार नाही. तर इथे बघा हे छान छोले जे आहेत ते व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतलेले आहेत. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचे हळद आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये शिजवलेला भात घालायचा आहे. तर मी बासमती तुकडा तांदूळ वापरते, तर तुम्ही जो तांदूळ घरी वापरत असाल तो वापरला तरी देखील चालेल. आणि आता छान व्यवस्थित यामध्ये हा भात जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे बघा छान व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. या छोले राईसची चव म्हणाल तर एक नंबर अशी चव आहे, अतिशय मस्त अशी लागते. तर बघा इथे मी भात जो आहे तो व्यवस्थित छान असा परतून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये वरून कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळे भात, मसाला, त्यानंतर छोले सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर 1-2 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आपल्याला. यामुळे आपण घातलेले मसाले छान एकजीव होतात आणि भात खूप छान लागतो. तर 1-2 मिनटानंतर पाहूयात.
2 ते 3 मिनटानंतर मस्त अशी वाफ चांगली बसलेली आहे. भात मस्त असा खाण्यासाठी तयार झालेला आहे. खूपच सुंदर दिसत आहे भात. या भातासोबत मुलांना कोशिंबीर किंवा रायतं किंवा लोणचं, पापड किंवा त्यांना जे आवडेल ते देऊ शकता किंवा एखादा लाडू. तर मुलाला माझ्या या भातासोबत लाडू हवा होता, राजगिऱ्याचा लाडू त्याला खूप आवडतो, तर त्यामुळे मी समर्थला भात आणि लाडू दिलेला आहे. तर मस्त असा हा गरमागरम छोले राईस आहे. याचबरोबर भातावर पुन्हा एकदा कोथिंबीर बारीक चिरलेली. आता याचबरोबर राजगिऱ्याचा लाडू, तर तुम्ही राजगिऱ्याच्या लाडूऐवजी शेंगदाण्याचा लाडू वगैरे देऊ शकता, जे मुलांच्या दृष्टीने हेल्दी असेल. तर मस्त असा हा डबा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तसंच आहोंसाठी कोशिंबीर आणि राईस दिलेला होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.